लक्षात घेऊन आपण मतदान केलं, काय सांगाल?
आता काय बोलू तुला मी?
म्हणजे कोणते मुद्द्यांकडे जास्त लक्ष दिलं दिलं जातं आणि त्या हिशोबाने आपण मतदान केलं?
आता मला
कोणते मुद्दे तुमच्या समोर आहेत, त्या हे हिशोबाने हे केलं तुम्ही की हे हे मुद्द्यांवर काम झालं पाहिजे आणि कुठले मुद्दे असे आहेत की त्याच्यावर काम झालेलं नाही आहे?
आता मला काही सांगता येत नाही.
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सकाळपासून वेगवेगळ्या जे मतदार केंद्र आहे त्याला भेट देऊ, तिथल्या जे मतदार आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करत आहोत. त्याचप्रमाणे आपण आता ठाण्यातील येऊरगाव या ठिकाणचं जे मतदान केंद्र आहे, ते शाळा ठाणे महानगरपालिकेची जी शाळा आहे त्या शाळेच्या बाहेर आता आपण इथे कव्हरेज करत आहोत. आपल्याला इथे पाहायला मिळत आहे की येऊर गावातली ही जी इथं ठाणे महानगरपालिकेची जी शाळा आहे त्या शाळेच्या बाहेर आता आपण आहोत आणि हे जी ही केंद्र आहे ही ठाणे महानगरची शाळा आहे. तर या ठिकाणी जे आहे ते मतदान होतं. इथे जे पण जागरूक मतदार येतील, ज्यांनी मत दिलेलं आहे त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. कौन से मुद्दों के आधार पे आपने वोटिंग किया, क्या कहेंगे?
अभी क्या महंगाई है, महंगाई थोड़ा कम होना मांगता है और बाकी तो सब हो गया है. रोड हो गया, पानी हो गया, सब कुछ है.
खाली महंगाई कम होना.
महंगाई, महंगाई.
इथे रोडच्या, लाईटच्या, पाणीच्या भरपूर मुद्दे आहे. ते समजून आम्ही मतदान केलं आहे.
अच्छा, त्या अनुषंगाने आपण मतदान केलं. पण आता महत्व कोण सरकारकडनं काय अपेक्षा आहे, जी कोणतीही सरकार येईल त्याकडनं?
आता हे जे गव्हर्नमेंट चालली आहे ना, ज्यांचे काम चांगले सुरू आहे, ते अजून काम चांगले करतील, तो अजून आपण देऊ शकतो त्यांना. भरपूर माणसं असे.
त्यामुळे जे जसं काम करतील त्या हिशोबाने.
ते हिशोबाने.
मतदान करून काय वाटलं?
चांगलं वाटलं.
कुठले मुद्दे लक्षात घेऊन मतदान केले?
जे मनात होतं ते केलं.
Thank you. आपले अधिक जे लोक आहे, अधिकतम जे लोक आहेत ते कुठेतरी कन्फ्यूज आहेत की कोणते विकासाचे मुद्दे आहेत. त्यामुळे ही अशी जी जनता असते ती भोळी भाबडी असते आणि या भोळी भाबडी जनतेला कुठेतरी विकासाचे मुद्दे, विकासाचे पैलूच माहिती नसतात, हे आपल्याला यामधून समजतं. याचा परिणाम या निवडणुकीवर होऊ शकतो हे आपल्याला 23 तारखेला समजेल. त्यामुळे अशाच नवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, Thane.